आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
नमस्कार, आपण आता सध्या जिल्हा परिषदची रणधुमाळी अखेरच्या टप्प्यात आलेली आहे आणि हुसूर गावातील काही युवक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. जनतेचा कौल कोणाकडे जात आहे आणि गावामधील काय चर्चा चालू आहे. सध्या सगळ्या पक्षाची आप आपल्यापर्यंत प्रचार माध्यम चालू आहे आणि सभा वगैरे करत आहेत. आपल्या गावा हुसूर गावातील काही युवक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार भाई, आपलं नाव काय?
नमस्कार, मी अरविंद भालके.
काय सध्या गावामध्ये काय चर्चा चालू आहे? दोन्ही पक्ष येऊन आपल्या पद्धतीने प्रचार वगैरे करून जात आहेत.
हे बघा, आता जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात. प्रत्येकजण आपापल्या भावना, आपापले काम केलेले जे काही कार्य आहे त्यांचं ते सांगत आहेत. परंतु आम्हाला अपोजिटवाला कोण आहे म्हणजे आपल्या चर्चेमध्ये सुद्धा नाही आणि आम्ही कधी त्यांना पाहिलं सुद्धा नाही. परंतु आमच्या गावचे सुपुत्र म्हणून जे तानाजी आप्पा बिरादार आहेत ते नुसते राजकीय म्हणजे कार्य केलेले नाही, ते पहिल्यापासून सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. गेली अनेक
सामाजिक कार्य म्हणजे काय काय केले त्याने अगोदर? काय
त्यांनी आता भैयाच्या माध्यमातून आदरणीय आपले संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब जे आहेत आणि रुपाताई अक्कासाहेब आणि छोटू भैया, रुपाताई अक्कांच्या या अक्का फाउंडेशनमधून त्यांनी अनेक जणांना आरोग्यदायी जे काही कार्य आहे, अनेक जणांचे काही ऑपरेशन असतील, अनेक जणांचे काही दवाखाने असतील, मुख्यमंत्री सहायता निधीमधून जे काही आपल्या रुग्णावरती जे उपचार होतात त्यांना भरपूर जणांना अशी मदत केलेली आहे.
अजून ह्या गावातील काही नागरिक आहेत. काय सध्या वारं काय म्हणलेलं गावामध्ये?
B J P.
B J P म्हणलेलं आहे.
हो.
आणि दोन्ही पक्षाचे येऊन प्रचार करून चालले, दोन्ही तिन्ही चारी पक्षाचे सका गावातले आहेत म्हणून तुम्ही निवडून द्यावं म्हणला काय?
नाही, चांगल्या कामाबद्दल आपल्याला निवडून द्यायचं.
अजून युवक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा चर्चा करूया. काय मग नमस्कार भाई, आपलं नाव?
नमस्ते, रामसा गावे.
काय मग सध्या गावामध्ये दोन्ही पक्षाचे येऊन प्रचार करून चालले आहेत, काय विकासावर बोललेले आहेत का उगा येऊन फक्त येऊन मतदान करा म्हणून सांगून चालले?
नाही नाही, आता इथं कसं आहे, आप्पाचं काम ते आहे ते चांगलं आहे. कसं सामान्य कार्यकर्ता आहे ते माणूस विकास करू शकतो, तो माणूस त्यांच्यात आहे विकास करण्यासारखा, म्हणून आम्ही आप आप्पालाच देणार आहे.
विकास करण्याचा. तर भाई, आपलं नाव?
मुन्ना बिरादार.
काय आहे सध्या दोन्ही पक्षाचे येऊन आपल्या गावात प्रचार माध्यमातून करून जात आहेत, काय म्हणतात ते?
आता सध्या तर वारं तानाजी आप्पा बिरादार यांचंच आहे.
काय तानाजी आप्पाच का?
सर्वसामान्य लोकांसाठी चांगलं काम करतात.
काय काय कामं केले सर्वसामान्याचं?
गोरगरीब जनतेचे सर्व कामं अडचणी जे काही असतात ते तानाजी आप्पा पूर्णपणे करून देतात.
भजनी मंडळीचा पगार आहे. अजून काय कामं केले?
काय रस्ते <clears throat> किंवा पाण्याची काही अडचण असली सर्व कामं आप्पा करून देतात.
हम्म. हम्म. आप्पा करून दिले.
दवाखान्याचं असतील किंवा कोणाचे गोरगरिबाचे हे असतील, पेन्शनचे कामं असतील, वृद्ध माणसांचे पेन्शनचे कामं असतील, हे सर्व आप्पा करून देतात.
चोवीस तास आप्पा लोकांसाठी उपलब्ध राहणारं नेतृत्व आहे. त्यामुळं शंभर टक्के तानाजी आप्पा हे निवडून येतील.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे ग- आतापर्यंत कामं करत समाजकारण करून आलेले आहेत आणि ते राजकारणामध्ये स्वतः उतरले, त्यामध्ये त्यांना निवडून देऊ, असं तुमचं वैयक्तिक म्हणणं आहे का?
पंधरा वर्षापासून आप्पा समाजकार्यच करत आहेत. त्यामुळं जनतेच्या कामात कधीही चोवीस तास उपलब्ध राहणारे कार्यकर्ता म्हणून राहणारे एक नेतृत्व आहे आप्पा म्हणजे. त्यामुळं आप्पाला सगळेजण <clears throat> एक निवडून देण्यासाठी हे करत आहेत. जनता आप्पाच्या पाठीमागे शंभर टक्के आहे.
आता गावामध्ये साधारण तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या आणि काँग्रेस पक्षाचे दोन्ही पक्षाची येऊन सभा करून गेलेत, प्रचार माध्यम करून गेलेत, अजून दुसरे कोणते पक्ष आहेत, जी- गावातला जनतेचा कौल काय म्हणतोय तुमच्या?
गावातील जनतेचा कौल तर फक्त तानाजी आप्पाच म्हणतोय, कारण की काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते आम्ही काय तर कधी पाहिलेले नाहीत आणि कधी त्यांना बघितलेलं सुद्धा नाही आणि कधी समाजकार्यात सुद्धा ते दिसले नाहीत. त्यामुळं आम्हाला त्यांचा सहवास जास्ती लाभलेला नाही. त्या सगळं तानाजी आप्पाचा कंटिन्यू सहवासात राहिल्यामुळं आणि समाजकार्य त्यांचं पाहिल्यामुळं शंभर टक्के तानाजी आप्पालाच सपोर्ट भेटत आहे.
आपले नंबर एक कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या पक्षाबद्दल काही विषयच नाही. आणि त्याच्यामध्ये एक विषय आहे का, गोष्ट मोठे काही खोटे गोष्टी काही राहतात, बरोबर आहे का नाही?
हं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये कसं असतं आहे, काही पक्षपाती राहतात, बरोबर आहे का नाही?
हं. हं.
त्याच्यामध्ये पक्षपाती लोकांचं काही सांगता बी येत नाही.
हं. मग काय आता सध्या दोन्ही गा प्रचार करून चालले, तर काय आता गावातून कोणाला बहुमत भेटेल वाटतं?
तुम्ही जे भवत आपल्याला असं भेटणार
कुणाला? आपणाला म्हणजे तुम्ही उमेदवार आहात तानाजी बिरादार.
आप्पाला आमच्या, हां, त्याचा का विषयच नाही.